किल्ले रायगड पायी मार्गावरील वाळसुरी खिंडीजवळ दरड कोसळली रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडावरील मागील काही दिवसापूर्वी ढग फुटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्त अडकले होते त्यानंतर खबरदारी म्हणून रायगड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे रायगड किल्ला पर्यटकांकरता बंद करण्यात आला होता तर दोन दिवसापूर्वी पर्यटकांसाठी रोपे सुरू करण्यात आला आहे पोलीस प्रशासनाकडून पायी जाणाऱ्या चित्त दरवाजा व नाणे दरवाजा येथे बंदोबस्त लावण्यात आला आहे मात्र आज खुबलाडा बुरुज वाळसुरे खिंडीजवळ दरड कोसळली आहे शिवभक्तांसाठी किल्ले रायगडवर पायी जाण्यासाठी बंदी असल्यामुळे सुदैवाने मोठा अनर्थ टळला सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या पर्यटकांनी सतर्क राहावे असे आवाहन यावेळी पोलिसांनी केले आहे तसेच बांधकाम विभाग व पुरातत्व विभाग यांनी केले रायगडाच्या पायवाटेवर आलेल्या दर्डीचा मलबा हटून पायी मार्ग लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी शिवभक्ता रघुवीर देशमुख यांनी केली आहे स्वराज लाईव्ह महाड रायगड नमस्कार मी वंशिता जाधव आणि आपण पाहत आहे स्वराज लाईव्ह चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद